Audio Jungle. Audio Jungle.
कमलाकर पाटलाच्या घराकडचा एक रोड, शादीखाना आणि गावातले स्ट्रीट लाईटचे बल्ब त्यावेळेस बापून दिले. पीक विम्याच्या बाबतीमध्ये आपला सर्कल, विशेषतः किनगाव सर्कल खूप भाग्यवान होतं त्यावेळेस. तीन वर्ष दादा पिकलेल्या वर्षामध्ये तीन वर्ष सलग विमा मिळाला, शंभर कोटी रुपये विमा मिळाला. आणि पीक विम्याच्या बाबतीमध्ये काम केलं, विजेच्या बाबतीमध्ये काम केलं. सेपरेट फीडर आपण धानोऱ्यासाठी सतराशे वेगळं काढलं. आता तर प्रत्येक गावाला सेपरेट फीडर काढण्याचं काम केलं. ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीत असेल, कोपरा साठवण तलावाच्या बाबतीमध्ये आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. आता इथे डीपीएलच्या गर्दी कोणी नाही, शिवाजीराव तुम्हाला माहिती आहे. आम्ही जेव्हा कोपऱ्याचा क- करायचा सर्वे करायला आलो पाट्यात नावाची पिंजरला घेऊन, त्यावेळेस लक्ष्मणराव मेटकरीची मंडळी पिंगळाबाई आणि भागवतराव खंदे दगडे घेऊन माझ्या मागे लागले होते. तुम्ही आज निवडून दिलं, पान फेडला, हे करण्यासाठी तुम्हाला निवडून दिले का? आम्हाला एकदा सगळं होऊ द्या आणि त्याचं पेमेंट मिळू द्या. पेमेंट मिळाल्यावर त्याचं महत्त्व तुम्हाला कळेल. आणि जेव्हा करोडोत पैसे आले तर पेढे ठेवायला जागा नव्हती आम्हाला. म्हणून शेतकऱ्याचं कल्याण करण्यासाठी पाण्यावरती काम केलं, विजेच्या बाबतीत काम केलं, पीक विम्यावरती काम केलं, सगळ्या बाबतीमध्ये काम केलं. आणि आम्ही फार लांबचे नाहीत, आपण सगळे सख्खे शेजारी आहोत. सताळा आणि धानोरा काही वेगळं नाही, गावाला नाव बी तसंच आहे, कोणतं धानोरा सताळा धानोरा, कोणतं सताळा धानोरा सताळा. आणि म्हणून आपले वडीलकीचे नाते, बंधुत्वाचे नाते ते पुढच्या काळात असेच आपण जपूयात. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो कोणी लढेल त्याच्यासोबत राहू, एवढी या निमित्तानं विनंती करतो. अत्यल्प सूचनेवर पाऊस असताना सुद्धा अनेकांना फोन केले दादा, थेंब आले थेंब खंडाळे येतो आम्ही. पावसामुळे संख्या रोडाली. याकूब असता अजून पण लोक जास्त आले असते. याकूबच्या नातेवाईकांचं सोलापूरला ऑपरेशन असल्यामुळे त्यांनी गेला. शिवाजीराव लाड मला सगळ्यांना बोलून दिला आहे. म्हणून पुन्हा जेव्हा मोठी सभा होईल तेव्हा तपशीलवार बोलू. आत्ता एवढीच आपल्याला विनंती करू की भारतीय जनता पार्टीसाठी ज्यांनी मेहनत केली त्यांच्यापैकी जो कोणी येईल त्याच्यासोबत राहावं एवढी विनंती करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.